ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये अखेर सायलीने वकिली डोक्याने आता रणरागिणी बनून आता संतोषला वकिली डोक्याने आपल्याकडे वळून आता संतोषकडे असलेल्या महिपतचा एकच पुरावा त्याच्या पेन ड्राईव्हमधून आता सायलीने आपल्याकडे घेतलेला असतो आणि भर मध्यरात्री भयानक पुराव्याचा तो पेन ड्राईव्ह घेऊन आता सायली ही संतोषकडून निघते. पण त्याच वेळेस आता साक्षी ही तिथे येऊन संतोषने आता सायलीला तो भयानक पुराव्याचा पेन ड्राईव्ह देताच साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते आणि आता आपलं काही खरं नाही. आणि आता संतोषने आपले पितळ उघडे करत आता सायलीला मोठा पुरावा दिलेला असतो आणि आता त्या क्षणी साक्षी ही तेथून पळ काढते. तर आता इकडे तो भयानक पुराव्याचा पेन ड्राईव्ह घेऊन सायली ही कसे अर्जुनकडे येते आणि अर्जुनला तो भयानक पुराव्याचा video त्या पेन ड्राईव्हमधून आता समोर येताच महिपतने आता संतोषला ड्रग्सची पावडर औषधामध्ये मिक्स करण्यासाठी पैसे दिल्याचा तो video बघून आता लगेचच अर्जुन हा तातडीने आता कोर्टात प्रतापसाठी सुनावणी बोलावतो आणि अखेर तो भयानक पुराव्याचा पेन ड्राईव्ह आणि महिपतचा खरा चेहरा आता कोर्टासमोर आणून अर्जुन हा महिपतला कशी गजाआड करतो आणि प्रतापला निर्दोष सिद्ध करत सायली ही सुभेदारांची खरी सून कशी होते आणि आता महिपतच्या विरोधात पुरावा देऊन सायलीने लढाई जिंकून आता सायली प्रताप आणि पूर्णाईच्या नजरेत कशी आता मान उंचावते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विषारी पावडर औषधामध्ये मिक्स करण्याच्या आरोपाखाली आता महिपतने प्रतापला जेलमध्ये पाठवलेले असते आणि जामिनावरती सुटकाही केलेली असते. आणि आज प्रताप आणि पूर्णाई समोर महिपत हा देव माणूस बनलेला असतो. आता महिपतची ती सर्व खेळी लक्षात येऊन अर्जुनने आता घरच्यांसमोर महिपतनेच हे सर्व घडून आणल्याचे सांगतो, पण आता अर्जुनवरती कुणी विश्वास ठेवत नाही आणि आता अर्जुनलाच आता पूर्णाई आणि प्रतापने नावे ठेवलेले असते आणि दूषण दिलेले असते. आणि अर्जुन हे जे काही करतो ते फक्त या सायलीच्या इशाऱ्याखातर करतो हे आता प्रताप आणि पूर्णाईने अर्जुनला सांगितलेले असते आणि अर्जुनचे आता सुभेदाराच्या घरातील महत्त्व कमी झालेले असते. त्याच वेळेस आता ते सर्व लक्षात येतात सायली अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आता मी त्या महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेचा खरा चेहरा समोर आणीन तरच सायली नाव लावील, असे आता सायलीने सुद्धा निर्धार केलेला असतो. आणि आता सायली म्हणते की त्यासाठी आपल्याला मी तुमची असिस्टंट बनून आता आपण दोघेही पुरावा शोधणार आहोत. तर अर्जुनला देखील आता सायलीचे म्हणणे पटलेले असते. तर आता लगेचच प्रतापचा वकील बनून सगळे डॉक्युमेंटेशन क्लिअर करून आता अर्जुन हा प्रतापची भेट घेण्यासाठी कंपनीत आलेला असतो.
पण त्याच वेळेस आता प्रतापने अर्जुनला त्याचे वकिली पत्र देण्यासाठी नकार दिलेला असतो आणि प्रतापने अर्जुनला सांगितलेले असते की तू माझं वकीलपत्र घेऊन काय करणार आहेस, मला सोडवणे तर बाजूलाच राहील, पण तो महिपत शिकरे कसा गजाआड जाईल आणि त्याच्या विरोधात कसे पुरावा मिळ मिळवता येईल हेच तू बघशील अर्जुन, तेव्हा मी तुला हे वकीलपत्र देऊ शकत नाही. आणि त्याच वेळेस आता रविराज हा चैतन्यसोबत तिथे आलेला असतो आणि प्रतापने ते त्याचे वकीलपत्र आता रविराजकडे सोपवण्याचे सांगितलेले असते. तेव्हा अर्जुनला देखील मोठा धक्का बसून ताबडतोब अर्जुन हा तेथून निघून जातो. त्यानंतर आता अर्जुन घरी येऊन कल्पनाला सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की डॅडला अजून तो महिपत शिकरे काय आहे हे माहीत नाही आणि माझ्यापेक्षा आज डॅडला रविराज किल्लेदारावरती विश्वास वाटतोय, म्हणूनच डॅडने आज माझं मा वकीलपत्र नाकारलं आणि ते आता रविराज किल्लेदारांना त्यांचे वकील करणार आहेत. तर लगेचच अर्जुन म्हणतो की मम्मा तू प्लीज हे असं होऊ देऊ नकोस, हे जर असं झालं तर डॅड कधीच या आरोपातून सुटू शकत नाही, माझ्यावरती विश्वास आहे ना मम्मा तुझा. तर आता कल्पना म्हणते की हो रे अर्जुन. तर लगेचच अर्जुन म्हणतो की मग तू डॅडला समजाव. तेव्हा आता प्रताप इकडे घरी येताच कल्पना ही आता हुशारीने आता प्रतापला समजवते आणि म्हणते की जन्म दिलेल्या मुलांवरती तुमचा विश्वास नाही म्हणून म्हणजे तुम्हाला काय म्हणावं ते काही नाही, अजिबात नाही, हे वकीलपत्र माझा अर्जुनच घेणार. तेवढ्यात पुढे अर्जुन प्रतापला म्हणतो की डॅड मी तुम्हाला पुरावा आणून दिला म्हणजे तर बस ना, आणि मी तुमची जेलमधून सुटका करील तरच तुमचा मुलगा म्हणून नाव लावील. तेव्हा आता प्रतापला अर्जुनच्या डोळ्यात ते सर्व दिसून लगेचच आता प्रतापचा नाविलाज होतो आणि अखेर प्रताप हा ते वकीलपत्र अर्जुनला देतो. इकडे आता सायली आणि अर्जुन आता पुरावा मिळवण्यासाठी आता विचार करू लागतात. तर आता लगेचच इकडे अर्जुन हा ज्यावेळेस प्रतापची भेट घेऊन कंपनीतून जात असतो त्यावेळेस आता महिपतच्या घरासमोर अर्जुनला संतोष दिसलेला असतो आणि त्या क्षणी अर्जुनच्या सर्व लक्षात येऊन संतोषची कॉलर पकडून आता लगेचच अर्जुन हा संतोषला घेऊन सुभेदारांच्या घरात येतो आणि प्रतापच्या पायाजवळ संतोषला आता लगेचच ढकलून देतो आणि म्हणतो की हा घ्या डॅड पुरावा, तुमच्या कंपनीतला तुमचाच माणूस फितूर झाला आणि आज याला मी महिपतच्या घरी बघितले. अर्जुन लगेच संतोषला म्हणतो की सांग संतोष, त्या महिपतनेच हे सर्व घडून आणले ना. पण आता संतोष काही बोलायला तयार नसतो आणि अर्जुनचा नाविलाज झालेला असतो. तर आता कोणीही अर्जुनच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही.
इकडे आता अर्जुन हा सायलीकडे येतो आणि सायलीला सर्व हकीकत सांगतो. तर सायली म्हणते की अर्जुन सर, एवढ्या सहजासहजी तुमच्या बोलण्यावरती आपल्या घरचे काही विश्वास ठेवणार नाही, त्यासाठी आता आपल्याला भक्कम पुरावा लागेल. तर अर्जुन म्हणतो की मी त्या संतोषला आणलं होतं पण तो काही बोललाच नाही. तेव्हा सायली म्हणते की आपल्या हाताने जर घास व्यवस्थित जात नसेल तर त्यासाठी आपला हात आडवा करावा लागतो आणि आता तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या संतोषला कसे आपल्या बाजूने वळवते ते तुम्ही बघाच, असे म्हणत आता लगेचच सायली ही संतोषला फोन करून त्याची भेट घेण्याची ठरवते. आणि अखेर भर मध्यरात्री सायली ही संतोषची भेट घेण्यासाठी येते आणि संतोषला सांगते की अरे संतोष, आजपर्यंत तू कंपनीमध्ये काम करून प्रताप बाबांच्या मी हातचे मीठ खाल्ले आहे आणि तुला जी आजपर्यंत जी भाजी भाकरी मिळाली ती केवळ प्रताप बाबांमुळे आणि कंपनीमुळे. तुझ्यावरती त्यांनी एवढा विश्वास टाकला, तुला काम दिले आणि त्या महिपतने प्रताप बाबांना जेलमध्ये अटकवले हे आम्हाला माहीत आहे. यांनी तुला महिपतच्या घरी बघितले आणि हे लवकरात लवकर पुरावा तर दे गोळा करणारच आहे, पण तू जर यामध्ये असशील तर तुला आम्ही माफीचा साक्षीदार करू, पण प्लीज महिपतने हे सर्व केले का असे तू आता आम्हाला सांग. अरे संतोष, ज्या भांड्यात तू खाल्लेस त्याच भांड्याचा छेद करायला तू निघालास, तेव्हा तू आत्ताची वेळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. तेव्हा आता संतोषला सुद्धा त्याच्या कर्माचा खूप पश्चाताप येतो आणि लगेचच संतोष त्याच्याकडचा पेन ड्राईव्ह सायलीला देतो आणि म्हणतो की सायली मॅडम, तुम्हाला जो पुरावा आहे ना तो या पेन ड्राईव्हमध्ये आहे आणि मला महिपतने त्या औषधामध्ये ड्रग्ज मिक्स क करण्यासाठी पैसे दिले गेले होते आणि ही सर्व त्या महिपतची खेळी आहे असे आता संतोषने सायलीला सांगितलेले असते आणि लगेच तो पेन ड्राईव्ह संतोषने आता सायलीला दिलेला असतो. पण त्याच वेळेस साक्षी ही तिथे येऊन आता संतोष आणि सायलीचे ते बोलणे ऐकून तो पेन ड्राईव्ह संतोषने सायलीला दिल्याचे बघते. तर आता सायली तो पेन ड्राईव्ह घेऊन तेथून निघून जाते. पण आता इकडे साक्षीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ताबडतोब आता साक्षी महिपतकडे येऊन महिपतला सर्व हकीकत सांगते. तर आता महिपतच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. पण आता इकडे सायली लगेचच तो पेन ड्राईव्ह घेऊन अर्जुनला देते आणि अर्जुन तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला लावून त्यामध्ये आता महिपतने कसे संतोषला पैसे दिले होते आणि त्याचा तो सर्व video आता त्या लॅपटॉपमध्ये अर्जुन बघतो आणि लगेचच अर्जुनला मोठा आनंद झालेला असतो आणि अखेर महिपतचा खरा चेहरा आता आपल्यासमोर आलाय हे आता लक्षात येताच दुसऱ्याच दिवशी अर्जुन लगेच तातडीची कोर्टातून आता प्रतापसाठी सुनावणी बोलावतो आणि आता लगेचच भर कोर्टात अर्जुन तो पेन ड्राईव्ह घेऊन आता कोर्टात ये आलेला असतो आणि आता विटनेस बॉक्समध्ये महिपतला बोलावताच आता अर्जुन तो पेन ड्राईव्ह महिपतला दाखवत म्हणतो की आज तुझी कुंडलीच मी घेऊन आलो आहे आणि या पेन ड्राईव्हमध्ये तुझे भयानक पुराव्याची कुंडली आहे आणि तू डॅडला त्या कंपनीमध्ये विषारी ड्रग्ज मिक्स औषधामध्ये मिक्स केल्याचा हा पुरावा आहे असे म्हणत आता अर्जुन तो पुरावा जजला दाखवून तो video आता सगळ्यांसमोर आणून महिपतचा खरा चेहरा आता अर्जुन हा जज समोर आणून हे सर्व महिपतने केल्याचे प्रतापला समजताच अखेर प्रतापला सुद्धा मोठा पस्तावा होतो आणि आता महिपतला लगेचच त्या भयानक पुराव्याने गजाआड करून अखेर सायलीने तो वकिली डोक्याने संतोषकडे कसा महिपतचा तो पुरावा मिळवला आणि हे सत्य जेव्हा प्रताप आणि पूर्णाई समोर येते तेव्हा पूर्णाई सायलीची माफी मागून सायलीचा कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.